डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये खूप छान भाज्या येतात आणि मी पण आता मार्केटमधनं भरपूर साऱ्या भाज्या आणल्या होत्या. मग काय त्या भाज्यांचे वेगवेगळे प्रकार करायचे म्हणून ठरवले. इथे मी बटाटा, वाटाणा, फ्लॉवर, शिमला मिरची मस्तपैकी कापून घेतलं, धुवून घेतलं आणि कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकून शिजत ठेवणार आहे. आता ही भाजी छानपैकी शिजल्यानंतर मी काय बनवते हे तुम्हाला समजलंच असेल. चला आता आपण कुकर लावून घेऊयात आणि कुकर गॅसवरती ठेवून देऊया. त्याच्यामध्ये 4 शिट्ट्या करायच्या म्हणजे आपल्या ह्या सगळ्या भाज्या शिजून येतील. तुम्हाला समजलं असेल मी आता पावभाजी बनवते. आता पावभाजीसाठी लागणारा कांदा, टॅमॅटो, अद्रक लसणाची पेस्ट मी इथे बनवून घेते आणि एकत्रच पेस्ट बनवून घेते जेणेकरून पटकन होईल. आता ही पेस्ट आपण बनवून घेऊयात आणि छानपैकी मग पावभाजीला सुरू करूयात.
नमस्कार, मी Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते.
चला
कुकर लावलेला आहे, बघू शकता. आज चालू आहे पावभाजीची तयारी. मार्केटमध्ये खूप छान आता भाज्या येत आहेत मस्तपैकी, तर पावभाजी तर झालीच पाहिजे, कारण वाटाणाही स्वस्त आहे आणि फ्लॉवरही खूप छान येतोय मार्केटमध्ये, मस्त भाज्या येत आहेत आता भाज्यांचा. आणि मार्गशीर्ष असल्यामुळे नॉनव्हेज कमी आणि व्हेज जास्त खाल्लं जातं, कारण माझा आहे मार्गशीर्ष, तर जास्त करून व्हेजच आता तुम्हाला रेसिपी येतील महिनाभर तरी, कारण माझा आहे मार्गशीर्ष आणि मी उपवास केलेला आहे मार्गशीर्षचा, तर व्हेज भाज्या तर येणार. आणि तुमच्यासाठी मी आज बनवते पावभाजी, खास करून मुलांसाठी, कारण मुलांना खूप पावभाजी आवडते. तर बघू शकता आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत. चला आता पावभाजीची आपण तयारी बघूयात.
आता इथे कुकरच्या 4 शिट्ट्या होऊन कुकर आता थंड करून घेतलेला आहे आणि ह्या सगळ्या भाज्या आता आहेत त्या सगळ्या मॅश करून घेणार आहे मी मस्तपैकी, कारण मॅश चांगलं करून घेतलं ना की भाजीला खूप छान थिकनेस येतो आणि भाजी खूप सुंदर होते, सगळे मसाले मिळून येतात. तर ह्याला थोडा वेळ लागतो, हे करूनच घ्यायचं. त्यानंतर मी कुकरमध्ये पावभाजी करायला घेतली, कारण बाहेर जर कढईमध्ये वगैरे घेतलं तर ते उडायची शक्यता असते, म्हणून कुकरमध्ये घेतलं. तर कुकरमध्ये मी 3 चमचे तेल टाकून 1 चमचा बटर टाकलेला आहे. आता याच्यामध्ये जो आपला वाटून घेतलेला मसाला होता हा मसाला मी आता कुकरमध्ये चांगला फ्राय करून घेणार आहे तेल सुटेपर्यंत, कारण याच्यामध्ये कांद्याचा जो वास असतो उग्र तो निघून जातो आणि मस्तपैकी भाजीला एक खूप चांगला सुगंध येतो. तर पहिले आपण हे छानपैकी कांदा टमॅटोची पेस्ट अद्रकची आहे ती छानपैकी परतून घ्यायची चांगली तेल सुटेपर्यंत. आता बघा आपलं मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता मी टाकते हळद, लाल तिखट आणि पावभाजी मसाला एक मोठा चमचा मी ॲड करणार आहे याच्यामध्ये. आता हे आपण छान मिक्स करून घेऊयात आणि याच्यामध्ये आपण आता पावभाजी मसाला ॲड करूयात. एक चमचा, मोठा एक चमचा मी पावभाजी मसाला ॲड केलेला आहे. पावभाजी मसाला हा मेन असतो आणि याच्यामध्येच मी एक लिंबू चौथभर पिळून घेणार आहे, जेणेकरून एक थोडासा आंबटपणा येतो त्याला आणि पावभाजी खूप आपली छान लागते. आणि याच्यामध्येच आता मी मीठ पण ॲड करणार आहे आणि मग आपण जी भाज्या मॅश करून घेतलेल्या आहेत त्या पण ॲड करूयात. आता चला, ह्या भाज्या मी मॅश केलेल्या ॲड केलेल्या आहेत आणि ह्या चांगल्या मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण पावभाजी बनवली ना तर तिला जास्तीत जास्त 20 मिनटं लागतात. कुकर थंड होण्यासाठी वेळ लागतो म्हणून, नाहीतर 15 मिनटात ही पावभाजी तयार होईल. आणि चला, आपल्या आता पावभाजीला मस्त उकळी आलेली आहे. वरून आता कोथिंबीर आपण टाकूयात आणि मस्तपैकी अजून एक थोडीशी उकळी येऊन द्यायची आणि तयार आहे आपली पावभाजी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता वरून मी त्याला मीठ ॲड करते. मीठ शेवटला ॲड करायचं कारण बटरमध्येही मीठ असतं, तर बेतानेच मीठ ॲड करायचं. आता आपण सर्व करायला घेऊयात. ताटामध्ये डिशमध्ये मी पावभाजी घेतलेली, वरती बटर, कोथिंबीर आणि कांदा, लिंबू आणि पाव आपले छान गरम शेकून घेतलेले आहेत आणि तयार आहे आपली आता पावभाजी. माझं ताट रेडी आहे. चला तुम्ही पण करून बघा आणि या खायला.